नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि माझी दिवसाची सुरुवात होती ती म्हणजे चायपासून, तर दिवसाचा शेवटही होते चायपासून. चाय म्हणजे म्हटलं ना तर माझा दिवस पूर्ण एकदम फ्री असतो, फ्रेश असतो आणि सोबत म्हणजे कसं मूड जरी ऑफ असलं तर माझ्याकडे बेस्ट ऑप्शन असते तो म्हणजे चाय. आणि तुमचं हे असं काहीतरी असेल जे टी लवर असतील ते. तर चला इथे चाय वगैरे घेतली, सोबत रुसाठी दूधही गरम करून घेतला. आता आमच्याकडे तो चॉको संपला आहे म्हणून मी तो चॉकोज देत नाही. तसंही मी चॉको सकाळ संध्याकाळी देत नाही, मी एक टाईम देत असते तिला आणि स्किप करते. पण आमच्या मॅडमला असं होते, तिला माहिती कसं आहे की चॉकोज आहे ना ते प्लेटमध्ये घेऊन चम्मचने खायला आवडते, अजिबात दूध नाही आवडत तिला. पण मग मी कसं तिला रट्टा वगैरे लावते की लाडवते थोडंसं, घे बाबा, म्हणजे कसं चॉकोज म्हणजे स्ट्रॉंग वगैरे असेल असं काहीतरी सांगत असते आणि त्याच्यामुळे मग तिला नाही का ते देत असते. आणि माझं जे सगळ्यात मोठं काम असते कठीण ते सोपं होते त्यामुळेच. त्याच्यामुळे मग चॉकोज वगैरे नाही का तिला देणं मी स्टार्ट केलं आहे आणि ती आवडीने खाते. म्हणजे खाते म्हणजे तिला म्हणावं लागते बाबा खाऊन घे. तिला कसं आवडते की प्लेटमध्ये दे आणि मस्त अशी खाऊन टाकते एकदाचं आणि काम संपवतो. तिचंही असं ठरलेलं असते, पण मी कुठं ऐकते, तर मग मी तसं करत असते. तर चला सकाळ दोन दिवस झाले मस्त असा बारीक बारीक पाऊस होता, त्याच्यामुळे कपडे जे आहेत ना अजिबात वाढत नव्हते. त्यामुळे मग हे स्टँड जे आहे ना तर काढून घेतलं, तर थोडंसं अवॉइड करा. आणि मला वाटते प्रत्येकाच्या घरात तर काही ना काही दिसत असेल कपड्याचं, भर भरपूर दिसतच असतील, तसं आमच्याही इकडे आहे. आज यांना सुट्टी होती म्हणून यांचे भरपूर कपडे होते, कारण की सुट्टी असल्यावर वर्किंगचे नंतर ड्युटीचे वर्द्या वगैरे असे बरेचसे कपडे काढले आणि सगळे हातानेच क्लीन केले, कारण की लाईटचा काही भरोसा नाही आहे. मशीनमध्ये टाकायचा आणि लाईट गेली ना तर रात्र रात्रभर काही लाईट येत नाही. हे बरं की आपल्याकडे इन्व्हर्टर आहे, त्यामुळे इतकं काही लोड येत नाही. पण मशीनसाठी तर लागते, कारण की मशीनचं जे प्लग आहे त्याला आम्ही कनेक्ट केलेलं नाही आहे. त्यामुळे ते कपडे जे आहे ना ड्राय करून गेलो तरीही ते व्यवस्थित वाढलेच नाही, कारण की बारीक बारीक पाऊस चालू होता, त्याच्यामध्ये थंडी अशी हवाही होती, त्याच्यामुळे अजिबात जे आहे ना. आणि जे रूमच्या पूर्ण टोटली खिडक्या आमच्या बंद होत्या, कारण की हवा इतकी होती ना काही सांगूच नका. त्याच्यामुळे कपडे जे आहेत ना असे वाटले टाकले ना ते तसे होते आणि ते तसेच सायंकाळी पुन्हा घरात आले, म्हणजे अजिबात वाढले नाही. म्हटलं चला मग फॅन ना हॉलचं चालू असतो, म्हणजे आम्ही जिथं असलो तो फॅन चालू असतो, त्याच्यामुळे म्हटलं कशाला एक कपड्यासाठी दुसरा फॅन ऑन करायचा. म्हणजे स्टँडचं खूप मोठं काम झालं, जिथं आपण बसतो किंवा राहतो तिथं हे स्टँड ठेवून द्यायचं, म्हणजे कसं एका फॅनवर जे आहे ना आपले दोन्ही काम होतात. अशा प्रकारचा हा आता प्रकार झाला आहे. तर चला इथे सगळे जे आहेत ना कपडे वगैरे बाहेरून आणलेले ते टाकले. सायंकाळचे तर पाच सहा वाजले असतील तेव्हा मी कपडे आणले. I think सहा तर नाही, पाच सव्वा पाच असं काहीतरी टायमिंग झाला असेल. तर हे कपडे वगैरे आणले, भरपूर कपडे आणि एवढ्या स्टँडवर म्हणजे मी म्हणते भरपूर जास्त असे कपडे हातात फक्त आहे की ते व्यवस्थित टाकावं लागतात. नंतर मग म्हटलं चला, आणि वेळेवर ठरलं की ज्वारी जी आहे ना ती मला दळून आणायची आहे गिरणीवरून. मला कारण कारण असं कारण की काल मी ना पिठलं बनवलं तेव्हा मला भाकरी लागत होती त्याच्यासोबत आणि मग मी चपातीच बनवली, कारण की कणिक नव्हतंच. म्हणून म्हटलं वेळेवर हे पण जाणं होतं मार्केटमध्ये, कारण की आज यांना सुट्टी होती.
प्लस सोबत त्यांना मार्केटमध्ये आज जे आमच्याकडे नॉनव्हेज म्हणणार होतं, त्यामुळे नॉनव्हेज घेऊन यायचं होतं. सोबत मग बिर्याणी बनवायचं ठरवलं होतं आम्ही. आणि म्हटलं मग सोबत हेही होते आणि त्याच्यासोबत म्हटलं दळणही घेऊन येतो, घेऊन येणं होते. अशा एका कामामध्ये दोन तीन कामं होतात, त्यामुळे मग पटकन घेतलं. जास्त काय नाही, दहा पंधरा मिनटाचं हे काम होतं. पटकन ज्वारी अशी साफ करून घेतली आणि तिला मस्त मध्ये मध्ये करायचं असते. येत वगैरे काहीच नाही, तिला काही जमत नाही, पण ठीक आहे, मी पण करते मी पण करते, तर घे बाबा कर माझी मदत मग असं म्हणून द्यावं लागते. आणि मग ते काहीतरी अशी करत असते. तसंच मी करून घेतलं. आणि हे आम्हाला जवळजवळ एखादा महिनाहून जास्तच जाते, कारण की माझं कसं असतं, आम्ही डेली वगैरे बनवत नाही आहे. मॉर्निंगला तर अजिबात बनवत नाही. त्याचं कारण कसं, कारण की रोजची सकाळी स्कूल राहते, त्यामुळे मग तिला चपाती बनवा, नंतर मग ब्रेकफास्ट बनवा आणि मग भाकरी कशा गरम असे छान लागतात, त्याच्यामुळे सकाळीच बनवून ठेवणं हे काय व्यवस्थित होत नाही. आणि मग मी सकाळी लवकर साडेपाचच्याही आधी उठते, नंतर मग अकरा बारा वाजेपर्यंत किचनमध्येच राहणं हेही मला परवडणार नाही, कारण की दुपारच्या वेळेस सकाळी उठल्यावर मग कसं दुपारी एक झोप तरी घ्यावी लागते. त्याच्यामुळे मग माझं असं असतं की लवकर किचनमधले कामं आवरले तर थोडंसं बरं, दुपारचंच आपण फ्री होतो, राहिलेलं माझं कामही होते यूट्यूबचं, थोडीशी झोपही झाली पाहिजे, कारण की सकाळी खूप लवकर उठणं होते. म्हणजे दोन तीन गोष्टी ज्या आहेत ना खाली वेळेमध्ये मॅनेज झाल्या पाहिजे. त्यामुळे नंतर भाकरी वगैरे काही मग सकाळी घेतच नाही, सायंकाळीच घेते. आणि त्यासाठी सुद्धा असं नाही का डेली बनवेल, त्यासाठी सुद्धा कारण आहे. बघा, जेव्हा मी वांग्याची वगैरे पात्र भाजी बनवते तेव्हा भाकरी बनवते, जेव्हा उडदाची डाळ बनवते तेव्हा भाकरी. म्हणजे अशा ठराविक भाज्या असतात की चला यासोबत हे छान वाटते, मग आता आपण तो मेनू ठेवूया, असं माझं ठरलेलं असते. मग बनतात तर आमच्याकडे नेहमी आठ दहा दिवस बनतात, नाही तर मग अजिबात असं बनत नाही, असं असं ठरलेलं. चला आता मग सगळं ज्वारी वगैरे यांना दिली आणि मार्केटमधून सुद्धा आणले, म्हणजे थोडेसे कामं होते ते सगळे आवडले. नंतर म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करूया. आणि कॅन्टीनमधलं चॉकोस संपलं होतं, म्हटलं चला मग येताना घरी तेही घेऊन या. नंतर मग आमच्याकडे बासमती तांदूळ आणले, त्यांनी दोन पॉकेट घेऊन आले होते. आणि नॉनव्हेज तयार झालं सुद्धा, कारण दहीसुद्धा आणलं, छोटं मला दहीचं पॉकेट आणलं आणि बिर्याणी मिसा मसाला आणला. सोबतच मग राजगिऱ्याचे जे लाडू आहेत ना ते आणले. मला राजगिऱ्याचे लाडू चिक्कीचे असे खूप जास्त असे गोड नाही आहे, मला अशा वस्तू फार आवडतात, जसे मॅरीगोल्डचे बिस्किट वगैरे मी खात असते. इतक्यामध्ये तेही मैद्याचं आहे, त्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या स्किप केल्या, म्हणजे खूप कमी खाते, असं नाही की अजिबात खातच नाही, खाते पण खूप कमी खाते. तर असं माझं चालू आहे आता. तर त्यामुळे हे पण आता मी आणि राजगोळचं मला फार आवडतं, त्यामुळे चला आता चिकन जे आहे ना बिर्याणी बनवायला घेते म्हटलं सोबतच. आणि म्हटलं मग चला चिकन जे छान असं धुवून घेतलं, त्यामध्ये दही, एक चमच तिखट, हळद, मीठ, थोडंसं गरम मसाला आणि नंतर धनिया पावडर हे सर्व टाकून जे आहे ना त्याला छान असं मिक्स करून एका साईडला ठेवून दिलं. नंतर मग आपली पुढची प्रोसिजर तयार करायला घेतली. सोबत म्हटलं तर राईस पण मला घेऊया, तर मग तेच केलं. लसूणसुद्धा माझा काढलेला नव्हता, त्यामुळे तो लसूण काढावा लागला. आणि सगळं किचकट काम मला हेच वाटे. आणि माझं होतं नेमकं कसं, सगळे दिवस मस्त लसूण पुरतं, जेव्हा काही नॉनव्हेज बनवायला आलं तेव्हा माझ्याकडचं लसूणच संपतो. म्हणजे एवढं डोकं खराब होतं ना की काय यार, जेव्हा मोठी प्रोसिजर असते स्वयंपाकाची, तेव्हाच नेमकं आपल्याकडचं लसूण संपलेला असतो. असं माझ्या माझ्यासंग तर बरेचदा झालेलं आहे. म्हणजे किती वेळा लसूण काढून ठेवते, पण तो जेव्हा नेमका आता ठीक आहे, आता मला कंटाळा येत आहे हे भाजीला मसाला लसूण वगैरे सोलायचा, तेव्हा अजिबात फ्रीजमध्ये तो मिळतच नाही आहे. तर असं माझ्याशी ब खूप वेळा म्हणजे खूप वेळा झाला आहे. तर चला म्हटलं काही हरकत नाही, तर लसूण तर मग काढून ठेवला कसा बसा करून, कारण की त्याच्याशिवाय टेस्ट काही येणारच नव्हती भाजीला. मग तो साईडला ठेवला आणि तर बिर्याणी घेतली त्या बनवायला. आणि ग्रेव्हीचा सुद्धा मसाला आहे, पण मी तो स्किप केला. म्हटलं चला घरीच बनवून घेऊया ग्रेव्ही. आणि म्हणजे तो आधीच मी कॅन्टीनमधून आणलेला होता. तर कांदे वगैरे जे काही मसाले असते ना ते सगळे ते मी भाजून घेतले आहे. खोबरं, शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि ते सगळं टाकलं. नंतर साईडला घेतलं इथं राईस. आता आपण भात बनवणार होतो, त्यासाठी तुम्ही पॅन सॉरी गंज ठेवला. गंज तेल ठेवला, तेल छान तापलं की त्याच्यामध्ये जे काही माझ्या घरामध्ये गडे मसाले होते ते सर्व मी टाकून दिले. थोडंसं सिस्टमॅटिक केलं आहे, प्लेटमध्ये सगळे मसाले काढून म्हटलं चला असं काहीतरी आपण करूया म्हणून ते प्लेटमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. मीठ वगैरे सगळं टाकून दिलं आहे. नंतर मग पाणी टाकलं आणि चला म्हटलं आता इकडचा ना मसाला जो काही बनवला तो मिक्सरमधून काढून घेते आणि भाजीची तयारी करूया. जोपर्यंत इकडं उकडी येईपर्यंत आपलं इकडचं काम आपण स्टार्ट करूया, म्हणजे दोन्ही गोष्टी वेळेमध्ये आपल्या कंप्लीट होते. आणि रू गेलेली आहे ट्युशनला, त्याच्यामुळे काही म्हटलं निवांत तसं चालू आहे, कारण की ते रात्रीचे नऊ वाजेपर्यंत काही येत नाही. तर चला सोबतच म्हटलं आता इथं याला उकडीपर्यंत तर भाजीची पण तयारी करून घ्या. तर भाजीसाठी मी इथं म्हटलं पुन्हा तशी ट्रिक वापरली, मला ही छान वाटली, म्हटलं चला पुन्हा करूया. म्हणजे सगळे मसाले जे आता प्लेटमध्ये पुन्हा काढायला घेतले, बेसिक मसाले जे तिखट, हळद, मीठ वगैरे तेच आता भाजीसाठी लागणारच आहे. पॅन गरम होईपर्यंत मग मी हे प्रोसिजर जे आहे ना कंप्लीट करून घेतली आणि मला हे छान वाटलं असं करायला, म्हणजे दिसायलाही छान वाटते. फक्त असं आहे की थोडंसं त्या गोष्टीला वेळ लागला लागते आणि म्हटलं काही हरकत नाही, चला आता अशा प्रकारे मी सगळे मसाले काढून घेतले. नंतर पॅन गरम झाला की पुन्हा मग भाजी बनवायला घेतलीच होती, तर ते सगळं असं भिजवत मी अर्धा तास झाला असेल जवळजवळ ते साईडला ठेवलं होतं. नंतर मग प्रोसिजर जी आहे ना पुढची पूर्ण करायला घेतली. तर कांदा वगैरे टाकला, छोटासा मी बारीक साईजमध्ये कट केला होता. नंतर मिरच्या होत्या, मिरच्या टाकून दिल्या. नंतर मी मिक्सरमधून जो काढलेला मसाला होता तो साईडला दिसत असेल, तोपर्यंत उकडी म्हटलं चला जे तांदूळ होतं ते छान धुवून घेऊया. आणि मी क्वांटिटी बरीच जास्तच बनवली, त्याचं कारण सांगते, कारण की आता आपल्याला सायंकाळी जेवणाला तर होते, सोबत मग ब्रेकफास्टला होते. आमच्याकडे कॉमन गोष्ट आहे की सायंकाळी बि बिर्याणी बनवलेली तुम्ही सकाळी ब्रेकफास्टमध्ये आमच्याकडे नेहमी बनवत असते आणि आम्ही आवडीनं खातो. त्याच्यामुळे म्हटलं चला ब्रेकफास्टसुद्धा होते. त्यामुळे कसं की हे आपण फारसं बिर्याणी वगैरे आम्ही फारसं असं बनवत नाही आहे, मंथली एखाद्या वेळेस किंवा मंथली दोन वेळा तरी होते. त्याच्यामुळे मग ब्रेकफास्टलाही होईल त्या हिशोबाने थोडं जरा जास्तच, कारण की आम्ही म्हणजे उद्या उद्या आपल्याला ब्रेकफास्टला खायचं आहे त्या हिशोबाने थोडं जास्तच मी बनवली होती. चला तिथं राईस वगैरे धुवून वगैरे छान असे टाकून दिले आणि पुढची प्रोसिजर नाही का तयारी तयार करते. तर इथं बिर्याणी मसाला होता सोबत, म्हटलं चला हा जे ग्रेव्हीवाला मी घरी बनवलेला आता सध्या तर मी तो ॲड केला आहे. नंतर होतं माझ्याकडे हा बिर्याणीवाला, तर म्हटलं हा साईडला टाकणार, जास्त काय टाकणार नाही, थोडंसंच टाकणार आहे. आणि नॉनव्हेज म्हटलं तर मसाले थोडा म्हणजे आपल्या बेसिक भाजीपेक्षा जरा जास्तच यूज होतात, तेव्हाच ती भाजी छान किंवा बिर्याणी म्हणा काही म्हणा तेव्हाच त्याची टेस्ट आपल्याला लागते. हे तर माहीत असेल सर्वांनाच, कारण की आपल्या नॉर्मल भाजीमध्ये मी तर अजिबात मसाले ॲड करत नाही आहे. फक्त तो खडा मसाला आणि धनिया पावडर फक्त माझ्याकडे हे दोनच असतात. याच्या व्यतिरिक्त मी काही काही दुसरं काही ॲड करत नाही आणि ते ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसत असते. तर चला छान यालाही असं प्लेटमध्ये सगळं असं सजून घेतलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे ना. तर चला आज म्हटलं अशी ट्रिक आपण ही यूज करून घ्या. तिकडे आता राईस बनेपर्यंत तिकडे म्हटलं भाजीची प्रोसिजर करूया. तर जो काही आपला चिकनचा मसाला होता ग्रेव्हीवाला, तर आधी मी तो ॲड करून दिला, जेणेकरून म्हटलं हा याच्यामध्ये छान होईपर्यंत म्हटलं तिकडे आपला राईससुद्धा होऊन जाते. चला आता इथं पटकन मी बनवून घेतले. मग जे काही आपले मसाले होते बेसिक सगळे ते एकाच वेळी मी असे ॲड करून घेतले आणि सगळे ॲड झाल्यानंतर मग त्याला थोडंसं असं फिरवून घेतलं. मग चिकनचे होतं ते सगळं याच्यामध्ये टाकून दिलं. आणि माझ्याकडे याचा माझा चालू आहे विचार स्टेनलेस स्टीलचा नाही का आपण असा मोठा बिर्याणीसाठी स्पेशल नाही का एक पॅन बघावा आपण, चालू आहे आता बघू आता कधी होईल ते घेऊन तर. आणि चला तर चिकनचे ना सगळं मी याच्यामध्ये ॲड करून दिलं आहे आणि छान याला फिरवून घेते. आणि इथं आपलं राईसही बनत आला आहे. तर अशा प्रकारे मी तर जे आहे ना बिर्याणी बनवून घेतली. आणि मी बऱ्याचदा ट्राय केली आणि आमच्याकडे बनवत असते, कारण की मला इतक्यामध्ये माहीत नाही नॉनव्हेज म्हणजे बिर्याणी जास्तच आवडते. तर त्याच्यामुळे मग आमच्याकडे बिर्याणी अधूनमधून बनत असते. पण मग कसं बिर्याणी बनवली तर मग सकाळी आम्ही विचार करतो ब्रेकफास्टला होईल त्या हिशोबाने थोडं जरा जास्तच बनवूया आणि मग त्या हिशोबाने आम्ही ते बनवत असतो. चला इथे इथे चिकन बघू शकता किती छान असं झालं नाही का, झालं आहे एकदम परफेक्ट. तर चला आता साईडला मी पूर्ण चिकन काढते आणि नंतर मग असं आपण कोटिंग करूया. म्हणजेच आधी थोडीशी भाजी ठेवायची, नंतर त्याच्यावर नाही का तुम्ही राईस कोट करू शक टाकायचं, नंतर पुन्हा तीच रिपीट रिपीट करायचं, असं करायचं आणि करून ठेवते. आणि चला आता इथं मी नाही का आधी भाजी ठेवली आहे आणि नंतर मग थोडासा कसा राईस टाकायचा म्हणजे भाजी कवर होईल अशा प्रकारे मग असं करणार आहे. आणि अशीच पूर्ण प्रोसिजर नाही का कंप्लीट करणार आहे. आणि तर मी स्किप केला आहे कांदा फ्राय करून घेणं, कारण की यांना असं फ्राय केलेला कांदा फारसा असं आवडत नाही आहे. मला आवडते वगैरे, पण म्हटलं चला जाऊ दे, त्यांनी नाही म्हटलं मग तो स्किप केला. नाहीतर असं म्हणाल तुम्ही कधी कधी तोही ॲड करतो, पण यावेळेस मी तिथं तो स्किप केला आहे पूर्णपणे. तर तशी राईसची नाही का आपल्याला एक लेअर बनवून घ्यायची आहे, नंतर मग पुन्हा भाजी टाकायची, म्हणजे असंच कंप्लीट जोपर्यंत आपला राईस संपत नाही तोपर्यंत आपल्याला दोन्ही लेअर नाही का रिपीट रिपीट करायच्यात अशा प्रकारेच. तर अशा प्रकारे छान अशी बिर्याणी आपली जी आहे ना बनवून झाली आहे. आणि हाच आपला सायंकाळचा मेनू होता. सुट्टी असली तर मग असं आम्ही बनवत असते काहीतरी, चला म्हणून म्हणते. आणि वीकमध्ये एकदा सुट्टी असते, त्यामुळे मग वीकदा नॉनव्हेज तसं संडेला येते आणि वीकमध्ये त्यांना सुट्टी असेल तेव्हा, किंवा नाही झालं एखाद्या वेळेस तर मग आठवड्यातून आम्ही एखाद्या वेळेस पुन्हा बनवतो. चला तशा प्रकारची ना बिर्याणी वगैरे छान बनवून झाली आणि चला तर आम्ही असं छान छान असं जेवण करतो. आणि चला दिवसाचा शेवट आता छानसा बिर्याणी खाऊन करतो. चला भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.